आजूबाजूला दिसतंय ना हिरवगार, डोळ्याला छान वाटतंय, पण हे छान नाहीये. हा एक प्रकारचा निसर्गातला शाप आहे. ग्लिसरिडियाची झाडं आहेत ही. कुणी लावली, कधी लावली माहिती नाही आणि का लावली. म्हणजे या खरं तर हा सगळा डोंगर भाग आहे. इथं पाहिजे होता पिंपळ, वड, बहावा, पळस, पांगारा, भेडा, हिरडा, कितीतरी नावं घेता येईल. पण कुणी लावला हा ग्लिसरिडिया? ग्लिसरिडिया कुठून आला? अगदी भीतीदायक चित्र आहे. पण कुणीतरी म्हटलंय, निसर्ग वाढवायचा असेल तर तुम्ही त्यात काही करू नका, ढवळाढवळ करू नका, निसर्ग निसर्गाची काळजी घेतो. पण आता ह्या ग्लिसरिडियाचं करायचं काय असा विचार मनात येत असतानाच रस्त्याने जाता जाता लक्ष गेलंय एका या भागात आवश्यक असलेल्या आणि निसर्गात अत्यंत महत्त्वाचं रोल मिळव मिळणाऱ्या एका झाडाकडं. तरी वाऱ्यावर एक बी येऊन पडलंय आणि ते बी आहे निसर्गातल्या अत्यंत महत्त्वाच्या, ज्या झाडाला पक्ष्यांचा ज्यूस बार म्हटलं जातं, त्या काटेसावरीचं. बघा, हे कुणी लावलेलं नाही, याला कुणी पाणी घालण्याची आवश्यकता नाही. हे झाडं झाड मी लावलंय म्हणून त्याला त्याच्यावर माझं लेबल लावण्याची आवश्यकता नाही. त्याचं ते आलंय, आता त्याचं ते वाढेल. ही निसर्गाची किमया बघा. हे आहे काटेसावरीचं झाड. आता ह्याला जपू नका, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, काही नाही, त्याचं ते वाढेल. हे काटेसावर आहे.